होटगी स्टेशन ते औज दरम्यान दारूच्या नशेत बल्कर ट्रक चालवणाऱ्या चालकावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. पोलीस कॉन्स्टेबल रोहित थोरात यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास होटगी स्टेशन ते औज दरम्यान निलेश विष्णू जमदाडे, वय वर्ष पस्तीस, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा हा दारूच्या नशेत वळसंग पोलिसांना मिळून आला आहे. त्याने त्याच्या ताब्यातील बल्कर ट्रक, त्याचा क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ त्र्याहत्तर सदुसष्ट हे वाहन लोकांच्या जीवितास धोका होईल अशा रीतीने वेडीवाकडी चालवित असताना मिळून आला आहे. म्हणून सदर चालकाविरुद्ध मोटर वाहन कायदा कलम एकशे पंच्याऐंशी प्रमाणे वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार सोनकांबळे हे करीत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.